आगामी महिनाभरात साजऱ्या होणाऱ्या पारंपरिक शिवजयंती, बसवेश्वर जयंती, ईस्टर संडे, गुड फ्रायडेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घ्यावी. तसंच महिलांच्या गुन्ह्यामध्ये संबंधित तपास अधिकाऱ्यांनी आठवडाभरात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करावं, अशा सूचना आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिल्यात. बुधवारी पोलीस मुख्यालयात पार पडलेल्या गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधीक्षक पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना या सूचना केल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या उपस्थितीत बुधवारी पोलीस मुख्यालयात मासिक गुन्हे आढावा बैठक पार पडली. या बैठकीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आगामी महिनाभरात साजऱ्या होणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी योग्य ती काळजी घेण्याच्या सूचना सर्व प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्यात. पुढील महिनाभरात साजऱ्या होणाऱ्या Good Friday, Easter Sunday, Basaveshwar Jayanti, पारंपरिक शिवजयंती या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात ठिकठिकाणी मिरवणुका काढण्यात येतात. या दरम्यान ध्वनी मर्यादेचं उल्लंघन होऊ नये याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक मंडळांना सूचना कराव्यात, अशा सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना केल्यात. तसंच महिलांच्या विनयभंगाच्या तक्रारी दाखल झाल्यानंतर संबंधित तपास अधिकाऱ्यांनी आठवडाभरात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करावं, अशा सूचना देखील पंडित यांनी केल्यात. या पुढच्या काळात ई समन्स पद्धतीनं समन्स बजावण्यात येणार आहे. आरोपींचे आधार कार्ड या पुढच्या काळात आधार ॲपच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन करण्याची सुविधा देखील आता उपलब्ध करून दिल्याचं यावेळी सांगण्यात आलं. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी गेल्या 3 महिन्यात गंभीर गुन्ह्यांच्या प्रमाणात 15 ते 20% घट झाली आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. या बैठकीत गुन्हे निर्गतीकरणाचं प्रमाण वाढवा, अशा सूचना देखील पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी गेल्या महिन्याभरात चांगली कामगिरी करणाऱ्या प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, सुजितकुमार क्षीरसागर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी उपस्थित होते.